जनजागृती हक्काचे लोकमाध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा जळगाव शहरातील मूलभूत सुविधांबाबत काँग्रेसच्या वतीने जळगाव महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आले भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांच्या विरोधात नाराजी व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांच्या मागण्या प्रलंबित असून वारंवार आंदोलन करूनसुद्धा प्रशासनातर्फे कुठलीही दखल घेतली जात नाही त्यामुळे काँग्रेसचे शहराध्यक्ष श्यामकांत तायडे यांच्या नेतृत्वात जळगाव महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आले

जळगाव महानगरपालिका जळगाव महानगरपालिका जनतेचा जळगाव महानगरपालिकेच्या नागरिकांच्या मागण्या पुन्हा पाहिजे प्रामुख्याने तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महानगरपालिका ही जळगावची आहे सामान्यांना इथला कर भरणं कठीण आहे आणि कर भरताना देखील साधन सो सामुग्री आणि प्राथमिक सुविधांचा अभाव तदनंतर रस्त्यावरती झालेले मार्केटमधलं अतिक्रमण की परवाच एका मार्केटमध्ये आग लागली असता तिथे आपला अग्निशमनचा बंब देखील जाऊ शकला नाही दुसरीकडे ज्या पद्धतीने रस्ते होत आहे ते सगळे कॉन्ट्रॅक्टर नगरसेवकांचे आहे बी जे पीच्या नगरसेवकांचे आहे त्यांची गुणवत्ता तपासली पाहिजे आणि त्यांचं ऑडिट झालं पाहिजे त्यानंतर गेंदालम परिसरामधील नागरिक जे खालच्या मजल्यावर राहतात त्यांच्या इथे ते स्वच्छता होत नसल्यामुळे गटरीचं पाणी हे त्यांच्या किचनपर्यंत त्यांच्या बेडरूमपर्यंत जातं इथली सगळ्यात मोठी झोपडपट्टी तांबापुरा आहे समतानगर आहे तिथल्या नागरिकांना भयभीत करून कधीही आम्ही तुम्हाला उचलू आणि आम आम्ही तिथे आमचं मार्केट उभं करू या भीतीपोटी ते नागरिक जगत आहे आणि गेल्या पन्नास सत्तर वर्षापासून नागरिक त्या ठिकाणी राहत आहे त्यांच्या जागा त्यांच्या नावावर झाल्या पाहिजे नंतर दुसरा आरोग्याचा प्रश्न आहे की यांचं जे कचरा प्लांट आहे त्या कचरा प्लांटमुळे संबंध त्या विभागातील रहिवाशांना श्वसनाचे आजार लागण्याची दाट शक्यता आहे तो बंद झाला पाहिजे बंद होऊन किंवा त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना झाल्या पाहिजे अशा विविध आमच्या दहा मागण्या आहेत त्या आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदनाद्वारे आंदोलनाद्वारे देत आहोत लवकरात लवकर जर त्यावर काही कारवाई नाही झाली तर यापुढे काँग्रेस फार तीव्र पद्धतीने महानगरपालिकेच्या समोर आंदोलन करेल व जळगाव शहरातल्या नागरिकांच्या पाठीशी सदैव जळगाव शहर जिल्हा काँग्रेस ही उभी आहे